या लेकरांना हे जे वातावरण केलंय असं व्हायला नाही पाहिजे कधी, कारण का सगळी माझी एका कळपातलीच मेंढर आहेत. पण जरी चुकला, जरी कोणी चुकला असेल तर त्याला माझं सांगणं आहे, जरी तू चुकलास आणि तुझ्यावर कुठली बी कदा आली, जरी तू चुकला कधी, जरी तू चुकला कधी, एखाद्या वेळी माप आहे. जरी तू चुकला कधी, लय जर आक्रीत केलं तर तिथं माझा चोप आहे. आणि जरी तू चुकला कधी तर तुला माफ आहे. त्याचं कारण अरे तिथं तुझा बाप आहे, तिथं तुझा बाप आहे, तिथं तुझा बाप आहे, तिथं तुझा बाप आहे,
तिथं तुझा बाप आहे, तिथं तुझा बाप आहे, तिथं तुझा बाप आहे, तिथं तुझा बाप आहे.
अरे तू जर चुकला कधी तर तुला माफ आहे, तू जर चुकला कधी तर तुला माफ आहे. जरी चुकलास तू तर तुला माफ आहे, चल, कारण इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे,
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
ऋषी आरेकडून या ठिकाणी बक्षीस आले, धन्यवाद. एका कळपातली तुम्ही मेंढर सारी, एका
कळपातली तुम्ही मेंढर सारी, एका कळपातली तुम्ही मेंढर सारी.
कशी जाऊ देईल तुम्हा दुसऱ्याच्या हमीदारी, कसं जाऊ देईल तुम्हा दुसऱ्याच्या हमीदारी,
कसं जाऊ देईल मी दुसऱ्याच्या दारी.
अरे तुला झालं काही, जर कधी तुला झालं काही तर डोक्याला माझ्या ताप आहे, कारण इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे,
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
लावलं नाही कधी मी घडी भरच नात, लावलं
लावलं नाही कधी घडी भरच नात, लावलं नाही घडी भरच नात.
अरे लावलं नाही तुला मी घडी भरच नात, अंतकरणातून दिला माझा हात,
अंतकरणातून माझा हात, अंतकरणातून दिला माझा हात.
बोलणारा कोण बोलून गेला, बोलणारा कोण बोलून गेला, नुसती तोंडाची वाफ आहे. कारण अरे हिथं तुझा बाप आहे, हिथं तुझा बाप, हिथं तुझा बाप
आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे,
इथं तुझा बाप आहे, अरे हिथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, अरे हिथं तुझा बाप आहे,
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
जरी जीवनात तुमची झाली कधी चूक, जरी जीवन
जरी जीवनात तुमची झाली कधी चूक,
जरी जीवनात कुणी केली जरी चूक, सुधारली चूक तर वाटल कौतुक,
सुधारली चूक तर वाटलं कौतुक, सुधारली तर चूक तर वाटलं कौतुक.
दुश्मनी बाजूचा र, दुश्मनी बाजूचा र, एखादा साप आहे.
समोरच्या तुला फितवायला जर एखादा साप आहे, तुला फितवायला जरी एखादा साप आहे, अरे पण इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप, हा, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप,
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
तुला फितवणारा कुठं, तुला फितवणारा जरी एखादा साप आहे. मला माहिती आहे की ती पोरं माझी बदलू शकत नाही. अरे तुला फितवणारा कुणी एखादाच साप आहे, अरे पण घाबरतो कशाला? इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप
आहे, इथं तुझा बाप आहे,
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
जे काय गाईल मी सत्यहित गाईल, अरे जे काय गाईल मी सत्यहित गाईल.
जे काय गाईल ते सत्यहित गाईल, जे काय गाईल ते सत्यहित गाईल.
अरे जे काय गाईल मी सत्यहित गाईल, तुम्ही कसेही वागा मी तुमच्या माग राहील. तुम्ही कसेही वागा मी तुमच्या माग,
तुम्ही कसेही वागा मी तुमच्या मागे राहील. तुम्ही कसेही वागा मी तुमच्या मागे राहील.
तू माझं मी माफ ना केलं, कडव्याला माझा ह्याचं एवढं का चाललंय माहितीये का? ह्यो ह्याचं मध्ये येऊन एवढं सगळे चोचले का चालल्यात? हा, त्यो त्याच्या बहिणीचा नवरा आहे, ह्याच्या बहिणीचा नवरा ह्यो आहे, पण ह्याला माहित नाही की ह्याच्या बहिणीचा नवरा मी आहे. जे काय गाईल मी सत्यहित गाईल, तुम्ही कसेही वागा मी तुमच्याच माग राहील.
तुम्ही कसेही वागा मी तुमच्याच मागे राहील. तुम्ही कसेही वागा मी तुमच्याच मागे राहील.
माझ्या दोन्ही शिष्य आहेत आणि त्यांनी मला या गाण्यासाठी इथं मी गाईल ते सत्यानेच गाईल, तुम्ही कसे वागा मी तुमच्या माग राहील. कारण तू माझं मी माफ ना केलं, तू माझं मी माफ ना केलं माझ्यासाठी पाप आहे. तू माझं मी माफ ना केलं माझ्यासाठी पाप आहे. कारण अरे इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप,
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
चंदनाचं घर हे, चंदनाचं घर हे आहे मंदिराचं दार. हे माझं घर आहे म्हणून नाही बोलत मी. हे मंदिराचं दार म्हणजे का माहितीये का? एखादं जर हाकलायचं असलं ना, हाकलायचं तर काय म्हणतं, हे काय मंदिर आहे वे सारखाच येतोस, म्हणून सांगायचं. मंदिराचं दार म्हणजे माझा मोठेपणा करायचा नाही. अरे चंदनाचं घर हे जणू मंदिराचं दार. अरे यार माझ्या लेकरांनो तुम्ही कधी सुद्धा यार,
कधी सुद्धा यार, यार माझ्या लेकरांनो तुम्ही कधी सुद्धा यार.
मोकल्या मनाने तू जर, मोकल्या मनाने जुतर आला ना तर शाप आहे. मोकल्या मनाने तू जर आला नाही तर शाप आहे. कारण इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे. संत्या
तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
चंदनाचं शिका गाणं आणि चंदनाचं राहणं. भले कोणाला माझा अर्थ नसेल घ्यायचा तर चंदनाचा त्या घ्या की जो झिजून लोकांना सुंदर सुवास देतो. आणि म्हणून सांगायचंय की चंदनाचं शिका गाणं, चंदनाचं राहणं, तवाच तुमचं येडा माई करील नार जाण.
येडा माई करील नार ध्यान, तवाच तुमचं येडा माई करील नार ध्यान.
किती जरी छावून गेलात, किती जरी छावून गेलात, कुणी जरी छावून गेलात, कुणी जरी गाऊन गेलात, पण चंदनाची छाप आहे, चंदनाची छाप आहे. कारण अरे हिथं तुझा बाप आहे, हिथं तुझा बाप आहे, हिथं तुझा बाप आहे, हिथं तुझा बाप आहे.
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
चंदनाचं घर जणू देवाचं मंदिर.
चंदनाचं घरटा देवाचा मंदिर, चंदनाचं घरटा देवाचा हे दार.
अरे यार माझ्या लेकरानो कधी सुद्धा यार,
यार माझ्या लेकरांनो तुम्ही कधी सुद्धा यार, यार माझ्या लेकरांनो तुम्ही कधी सुद्धा यार.
किती जरी गाऊन जाताल, किती जरी छावून जाताल, किती जरी गाऊन जाताल, कुठं जरी राहून जाताल, चंदनाची छाप आहे. तुमचं गाणंच तुम्हाला सांगेल की कुणाचा शिष्य आहे. चंदनाची छाप आहे माझ्या, अरे हिथं तुझा बाप आहे, हिथं तुझा बाप आहे, हिथं तुझा बाप आहे, हिथं तुझा बाप आहे.
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
माझ्या लेकराच्या खांद्यावर दिलती धुरा, माझ्या लेकराच्या खांद्यावरती दिलती धुरा, इथपर्यंत कार्यक्रम पार पाडला पुरा, इथपर्यंत कार्यक्रम,
इथपर्यंत कार्यक्रम पार पाडला पुरा.
मनोभावी सेवा केली, शिष्याचा प्रताप आहे. मनोभावे सेवा केली, या शिष्याचा प्रताप आहे. कारण इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, अरे मी तुझा बाप आहे.
इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे.
तांगरंग तेन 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 तांगरंग. इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप, 2 3 4. इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे, इथं तुझा बाप आहे. तुझा बाप. हे का सांगायचं होतं की कुणी घाबरू नका. तुम्ही जर गंडा बांधायला माझ्या सगळे लाईन लावली एवढी, तुम्हाला जर काहीतरी प्रताप पाहिजे तर इथं एवढा मोठा तुमचा बाप आहे हे सांगायला मला अजिबात कळकळ वाटली नाही. आणि म्हणून तुम्हाला.